RPI पक्ष संपवण्याची भाषा करताय, तुमच्या धमक्यांना कार्यकर्ते घाबरत नाहीत. जगदीश गायकवाड यांना जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचा टोला. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. कोकण रायगड जिल्ह्यातील RPI पक्षाचे कार्यकर्ते आजही राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या पाठीशी आहेत. आठवले यांच्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी आहे. आठवले यांच्या आशीर्वादाने तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्ष, उपमहापौर अशी अनेक पदे दिली तरी रामदास आठवलेंचा पक्ष संपवण्याची भाषा करताय, तुमच्या धमक्यांना कार्यकर्ते घाबरत नाहीत, असा टोला रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी जगदीश गायकवाड यांना लगावला. आजपर्यंत ज्यांनी RPI पक्ष स्वतःची जहागीरदारी समजली होती त्यांची पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर खऱ्या अर्थाने पनवेल महानगरात कार्यकर्ते वाढत असल्याचेही गायकवाड यांनी सांगितले. RPI पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष जगदीश गायकवाड यांनी रिपब्लिकन पक्ष 1956 मध्ये प्रवेश केल्यानंतर रायगड जिल्ह्यात पक्ष संघटना वाढीसाठी कार्यक्रम आयोजित केले होते. या सभेमधून RPI पक्ष आठवले गट रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्यावर जोरदार टीका केली होती. या टीकेला जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी पनवेलच्या सभेतून प्रतिउत्तर दिले आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदासजी आठवले यांनी तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याबद्दल जाहीर सत्कार समारंभ पनवेल शहराच्या वतीने आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके सभागृहात आयोजित केला होता. याप्रसंगी नवनिर्वाचित खासदार सुनील तटकरे, श्रीरंग बारणे आणि राज्यसभेवर निवडून आलेले धैर्यशील पाटील यांचाही सन्मान आयोजित करण्यात आला होता.
देशामध्ये नरेंद्र मोदी स्ट्रॉंग प्रधानमंत्री आहे आणि जिल्ह्यामध्ये RPIच्या अनेक गटामध्ये आमचा गट सगळ्यात अत्यंत स्ट्रॉंग आहे आणि नरेंद्र गायकवाड हे अत्यंत स्ट्रॉंग नेते आहे. त्यांचं वजन हे अत्यंत मजबूत आहे. 125 वजन आहे. माझं वजन 80 किलो. एक दिवस मी बघितलं तर मला त्या डॉक्टरनी सांगितलं अजून 5 किलो कमी करा. तुमच्या उंचीच्या प्रमाणामध्ये तुमचं वजन हे 75 असलं पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर नरेंद्रचं वजन तर चांगलं आहेच आहे, एवढं वजन असल्यानंतर काही अडचण अजिबात नाही आहे. त्यामुळे ठीक आहे, त्याला नरेंद्र अत्यंत ॲक्टिव्ह आहे, त्याला आपण सहकार्य करा, या शहर कमिटीला आपण सहकार्य करा. आणि लोक जे सगळे आलेले आहेत ते तालुका अध्यक्ष जरी आलेले असले तरी पनवेल शहर जिल्ह्याचा कार्यक्रम आहे आणि शहरामधले मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत. म्हणजे शहराचा कार्यक्रम आपल्याला करायचा होता आणि त्याप्रमाणे आपण सगळे आला त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो.
सत्कार समारंभासाठी माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, माजी महापौर कविता चौतमल, भाजप नेते बाळासाहेब पाटील, RPI पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, विजय पवार, YT Patil, Prakash More, Ramdas Shewale, सिद्धार्थ कासारे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, संतोष शेट्टी, विजय मोरे, राष्ट्रवादीचे रवी म्हात्रे, युवक अध्यक्ष कोकण प्रदेश सुशांत सपकाळ, मोहिनी गायकवाड, प्रमोद बामले यांच्यासह रायगड जिल्ह्यातील सर्व तालुकाध्यक्ष, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील वर्षभरात पनवेलमध्ये राजकीय उलथापालथ झाली म्हणून कार्यक्रमासाठी आठवले यांनी तारीख दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यकर्ते कामाला लागले असल्याचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी सांगितले. विरोध सांगताय आठवलेंचा, आरपीआय पक्ष रायगड जिल्ह्यातून संपवू, पण आजची गर्दी पाहता आठवले यांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आजही त्यांच्या सोबतच आहे. उलट आजपर्यंत ज्यांनी आरपीआय पक्ष स्वतःची जागीरदारी समजली होती त्यांची पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर खऱ्या अर्थाने पनवेल महानगरात नवे कार्यकर्ते पक्षात येत असल्याचेही गायकवाड यांनी सांगत आरपीआय पक्षातील कार्यकर्ते कोणाच्याही भूलथापांना बळी पडू देत नाही, बळी गेले नाहीत. आरपीआय पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक हे सुद्धा आठवलेंचे कट्टर कार्यकर्ते जोमाने काम करीत आहेत. तुमच्या धमक्यांना कार्यकर्ते घाबरत नाहीत असा इशारा जगदीश गायकवाड यांनी कार्यक्रमाच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांना दिला आहे.
करत असताना साहेबांकडे तारीख मागितल्यानंतर साहेबांनी या ठिकाणी पनवेलसाठी तारीख ताबडतोब दिली. पनवेलमध्ये जी काही राजकीय उलथापालथ झाली मागील काही महिन्यांमध्ये, वर्षामध्ये, त्याच्यामुळे पनवेलमध्ये एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणं फार महत्त्वाचं असल्या कारणाने साहेबांनी ताबडतोब आम्हाला तारीख दिल्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी कामाला लागलो. या ठिकाणी पनवेलमध्ये काम करत असताना किंवा संपूर्ण रायगड जिल्ह्यात काम करत असताना वेगवेगळ्या पक्षातील काही विरोधक टीकेची झोड उठवतात की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला कोकणातून आणि रायगडमधून आम्ही संपवण्याची भाषा करताय. तर अशा महाभागांना मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगेन की या कोकणामध्ये काम करणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो कार्यकर्ता आहे हा संपूर्ण कार्यकर्ता आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांना प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. कोकणातला आरपीआयचा सर्व कार्यकर्ते हे आदरणीय आठवले साहेबांच्यासाठी कुठल्याही प्रकारची रिस्क घेण्यासाठी नेहमी तयार असतात. त्यामुळे कोणी जरी कुठल्याही वल्गना केल्या तर त्या वल्गनाला कोणी घाबरणारा नाहीये हे समोरच्या व्यक्तीला आज या माध्यमातून सांगत असताना मी सांगेन की तुम्ही कितीही वल्गना करा, परंतु तुम्हाला जो स्थान निर्माण झाला समाजामध्ये तो खऱ्या अर्थाने आदरणीय रामदास आठवले साहेबांनी दिला. तुम्हाला किती पदं दिली, जिल्हा परिषदचे अध्यक्षपद, पनवेलचं महापौर पद, नगरसेवक, नियोजन मंडळ, अनेक पदं तुम्ही पक्षाच्या माध्यमातून भूषवली, साहेबांच्या आशीर्वादाने भूषवली. आणि आज तुम्ही कुठली भाषा करताय, तुमच्या भाषांना आम्ही कोणी घाबरणारे नाहीयेत. या ठिकाणी मी साहेबांना ग्वाही देईन की रायगड जिल्ह्यामध्ये, पनवेल तालुक्यामध्ये, पनवेल शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद आणखी जोमाने या ठिकाणी वाढवून दाखवणार आहोत आम्ही.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची पनवेलमध्ये ताकद वाढवत असताना खऱ्या अर्थाने नवीन नवीन चेहरे या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये सामील होत आहेत. या ठिकाणी आपण नवीन तालुका अध्यक्ष विजय मोरेंच्या रूपाने या ठिकाणी दिल्यानंतर असंख्य तरुणांचं संघटन आपल्यासोबत यायला सुरुवात झाली. विजय पवारांच्या माध्यमातून अजिंक्य शिंदे, अशोक निकम, सागर गायकवाड, मंगेश जाधव, रोहित जाधव, हरिश्चंद्र जाधव असे अनेक तरुण आज या ठिकाणी उपस्थित, अनेक तरुण त्यांच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. प्रचंड त्यांचं संघटन या ठिकाणी तरुणांचं स्ट्रॉंग आहे आणि कुणालाही न घाबरणारे असे ताकदवर सर्व कार्यकर्ते आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सामील झालेले आहेत. कारण काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.